शेतकरी बंधूंनो नमस्कार. Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण गहू पिकातील तण नियंत्रणाची माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, गहू पिकामध्ये सुरुवातीच्या काळात तणांचा योग्य बंदोबस्त करण्यासाठी नेमकी कोणत्या तणनाशकाची फवारणी केल्या गेली पाहिजे, म्हणजे केवळ रुंद पानाचं जर तण असेल गव्हाच्या पिकामध्ये तर कोणत्या तणनाशकाची निवड करावी, किंवा फक्त गवतवर्गीय तण असेल तर त्यासाठी कोणत्या तणनाशकाची निवड करावी, किंवा शेतकरी बंधूंनो तुमच्या गव्हाच्या पिकामध्ये दोन्ही प्रकारची तण असेल, म्हणजे रुंद पानाचं, गोल पानाचं आणि गवतवर्गीय तण जर असेल तर अशा तणांसाठी कोणत्या तणनाशकाची आपण तिथं फवारणी करायला पाहिजे, जेणेकरून तणांचा जो बंदोबस्त आहे तर तो चांगल्या प्रकारे होईल, याचीच माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदाच तुम्ही आपल्या चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल पण ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. शेतकरी बंधूंनो, गहू पिकामध्ये जी तणनाशकाची फवारणी आपल्याला करायची असते, साधारणतः एकवीस दिवसापासून ते तीस दिवसापर्यंत आपल्याला ही फवारणी करणे गरजेची आहे. तीस दिवसांपेक्षा जास्त दिवस जर झाले आणि नंतर तुम्ही तणनाशकाची फवारणी केली तर त्याचा एकंदरीत जी वंबी आहे तर त्या वंबीवर विपरीत परिणाम होतो, वंब्या वाकड्या निघतात आणि उत्पादनामध्ये घट येऊ शकते. त्याच्यामुळे साधारणतः एकवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान तुम्ही तणनाशकाची फवारणी तणांच्या नियंत्रणासाठी करणे गरजेचे आहे. तर याच्यामध्ये सर्वप्रथम शेतकरी बंधूंनो, जर गव्हाच्या पिकामध्ये फक्त रुंद पानाचं आणि गोल पानाचं तण असेल तर या तणांच्या नियंत्रणासाठी शेतकरी बंधूंनो या ठिकाणी तुम्ही जे तणनाशक आपल्याला घ्यायचं आहे तर त्याच्यामध्ये जे मेट सल्फ्युरॉन मिथाईल नावाचं जे तणनाशक आहे तर या तणनाशकाची तुम्हाला तिथं निवड करायची आहे. साधारणतः आठ ग्रॅम दीडशे लिटर पाण्यातून एका एकरसाठी तुम्ही तिथं फवारणी करू शकता. किंवा शेतकरी बंधूंनो, जर तुमच्या शेतामध्ये फक्त गवतवर्गीय तण असेल, म्हणजे ज्याच्यामध्ये रुंद पानाचं किंवा गोल पानाचं तण नसेल, गवतवर्गीय तण असेल तर त्याच्या नियंत्रणासाठी सल्फोसल्फ्युरॉन हे जे टेक्निकल घटक असलेलं तणनाशक आहे स या तणनाशकाची तुम्ही तिथं फवारणी करू शकता. साधारणतः साडेतेरा ग्रॅम एकशे पन्नास लिटर पाण्यामध्ये मिक्स करून एक एकरची तुम्हाला तिथं फवारणी करता येते. शेतकरी बंधूंनो, जर दोन्ही प्रकारची तण तुमच्या शेतामध्ये असेल, म्हणजे रुंद पानाचं तण असेल, गोल पानाचं तण असेल आणि गवतवर्गीय तण जर असेल तर या सगळ्यांच्या नियंत्रणासाठी अशा वेळेस तुम्ही क्लोडुनॅफॉप प्रॉपरझिल पंधरा टक्के डब्ल्यू पी आणि त्याच्यासोबत शेतकरी बंधूंनो मेटसल्फ्युरॉन मिथाईल वीस टक्के डब्ल्यू पी हे दोन टेक्निकल घटक ज्या प्रोडक्टमध्ये संयुक्तरित्या तुम्हाला मिळतात तर अशा तणनाशकाची तुम्ही दीडशे लिटर पाण्यातून साधारणतः एकशे साठ ग्रॅम एका एकरसाठी तिथं फवारणी करायची आहे. अशा पद्धतीनं तुम्ही जर फवारणी केली म्हणजे तणांच्या अवस्थेनुसार आणि जे तण आहे तर त्या तणानुसार जर योग्य तणनाशकाची फवारणी केली तर चांगल्या प्रकारे तणांचं नियंत्रण तुम्हाला गव्हाच्या पिकामध्ये झाल्याचं तिथं पाहायला मिळेल. तणनाशकाची फवारणी करताना विशेष गोष्ट त्या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे जमिनीमध्ये पुरेसा ओलावा हा असला पाहिजे तरच तणनाशकाचे जे रिझल्ट आहे तर ते रिझल्ट चांगले येतात. जर ओलावा पुरेसा नसेल तर अगोदर पाणी व्यवस्थापन करून घ्या आणि त्यानंतर वापसा कंडिशन आल्याच्या नंतर फवारणी करा. फवारणी ही एकवीस ते तीस दिवसाच्या दरम्यानच झाली पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त वेळ झाल्यास शक्यतो फवारणी टाळावी. शेतकरी बंधूंनो, माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. एक नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत नमस्कार.